To live my channel. हे बघा, कारलं केलं ताव्यावर आणि हे वांग्याची भाजी केली. हे बघा कशी केली बघा. आणि हे दुधी भोपळा होय रात्रीचा आणि हे भात केलं आणि हे चपात्या केल्या. तर तुम्ही मला सपोर्ट द्या. मी आता चपात्या करते, चपात्या करते. हे बघा, पीठ मळून ठेवलं, हे पीठ घेतलं, हे तेल घेतलं चपात्या करायला. चपात्या बघा मी किती मऊ लुसलुशीत करणार आहे, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे करून. हे बघा, कारलं कसं केलं मस्त. हे दुधी भोपळा रात्रीचा आणि हे वांग्याची भाजी बघा किती छान केली आणि भात केला मऊ मऊ लुसलुशीत. तरी तुम्ही मला सपोर्ट करा यूट्यूब फॅमिली. मी आता चपात्या मी किती वेळा करून दाखवल्या, तर तुम्ही बघितल्याच आहे माझ्या चपात्या कशा केल्या म्हणून. तर तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा, लाईक कमेंट करा सगळे YouTube family. My love is YouTube family, my love is YouTube family, my love is YouTube family. मला खूप तुमचा सपोर्ट आहे. माझी तब्येत नाही बरोबर, माझा आवाज बरोबर येत नाही.